ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाडच्या हारुण पटवेगार-म्हतापे यांची निवड. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या नुकत्याच पदाधिकारी निवडी पार पडल्या. या निवडीमध्ये हारुण पटवेगार-म्हतापे कुरुंदवाड यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून या निवडीचे पत्र महाराष्ट्र अध्यक्ष अल्पसंख्याक विभाग जावेद हबीब यांच्या सहीने दिले आहे. जिल्हा अध्यक्ष व्ही. बी. पाटील यांचे मोलाचे सहकार्य व विशेष प्रयत्न राहिले.
यावेळी बोलताना पटवेगार म्हणाले, पक्ष बळकटीसाठी आणि वाढीसाठी विशेष प्रयत्न करू. शरद पवार यांचे ध्येय धोरणे तळागाळात रुजवून वंचित गरीब घटकांना सोबत घेऊन राजकारणाबरोबर समाजकारण करण्याचा प्रयत्न करू, असे म्हणाले. पटवेगार यांच्या निवडीने कुरुंदवाड शिरोळ तालुक्यामधून अभिनंदन केले जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.